श्री मार्तंड देवस्थान विश्वस्त मंडळातर्फे खंडोबा मंदिरास तिरंगा रंगाची आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. तसेच मुख्य गाभाऱ्याला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. गडकोटामध्ये भारतमातेची प्रतिकृती तयार करून फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. यावेळी देवस्थानचे विश्वस्त मंगेश घोणे, पोपट खोमणे, पुजारी, सेवेकरी, कर्मचारी वर्ग यांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिकृतीला फुलांची उधळण करत भारत माता की जय, वंदे मातरम, येळकोट येळकोट जय मल्हार अशा घोषणा देण्यात आल्या.
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! जय मल्हार! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! एळकोट एळकोट जय मल्हार! एळकोट एळकोट जय मल्हार! जननी जन्मभूमी स्वर्ग से महान है. त्या पद्धतीने या स्वर्गाच्या भूमीपेक्षा आपली जी जननी माता आहे, जी आपला भारत माता आहे, ती सर्वात आपल्याला प्रिय आहे. मी खंडेरायाचरणी प्रार्थना करतो देवसंस्थांच्या वतीने की अखंड हिंदुस्थान परत एकदा व्हावा अशी मी प्रार्थना करतो.